आमच्या मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे व देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज चौदा सप्टेंबर रोजी हिंदी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विषय प्रमुख वाय एम बोराटे यांच्या हस्ते हिंदीचे प्रसिद्ध लेखक प्रेमचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी हिंदी दिनाचं महत्त्व सांगणाऱ्या कविता, कथा, प्रसंग, शायरी, पहेलिया याचं सादरीकरण केलं. श्री वाय एम बोराटे यांनी हिंदी भाषेचा इतिहास, हिंदीतील साहित्य संपदा, हिंदीचं महत्त्व, हिंदीतून करिअरच्या संधी आणि हिंदीशी संबंधित इतर बाबी सांगितल्या. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वाय एम बोराटे यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक श्रीमती आर कुंभार तर आभार प्रदर्शन ए के चिकणे यांनी मांडलं. सदर कार्यक्रमास मुख्याध्यापक बी एस खोत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.